बातमी निवडणुकांच्या निकालासंदर्भात नाट्यपूर्ण घडामोडीमध्ये वायकर जिंकलेले आहेत. शिवबाटाचे Amol Kirtikar हे पराभूत झालेत. Ravindra Waikar हे अठ्ठेचाळीस मतांनी जिंकलेत. आधी विजयी घोषित केलेले Amol Kirtikar हे हरलेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. नाट्यमयरित्या Ravindra Waikar हे जिंकले आहेत, तर शिवबाटाचे Amol Kirtikar हे पराभूत झालेत. अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी Ravindra Waikar हे जिंकलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहिलंय वायव्य मुंबईमध्ये नाट्यमयरित्या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि जे Amol Kirtikar ज्यांना अगोदर घोषित करण्यात आलं होतं विजयी, मात्र नंतर Ravindra Waikar यांनी अठ्ठेचाळीस मतांनी लीड घेतली आणि ते विजयी झाले. या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, अतिशय नाट्यमयरित्या हा सगळा जो रात्रीपर्यंत नऊ वाजेपर्यंत साडेनऊ वाजेपर्यंत हा सगळा प्रकार सातत्याने दिसून आला. एक एक वेळेस तर Amol Kirtikar यांना विजयी घोषित करण्यात आलं होतं, मात्र Ravindra Waikar यांनी टपाल जी मतदान असते पोस्टल मोस्टली मतदान, त्यातून फेरमोजणी व्हावी याची मागणी केल्या असता निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या फेरमतमोजणीत Ravindra Waikar हे पंधराशे मतांनी पुढे होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा मतमोजणी करताना Ravindra Waikar हे अठ्ठेचाळीस मतांनी पुढे आणि Amol Kirtikar हे मागे होते.
जी
पण काही वेळाने वेबसाईट आहे ती निवडणूक आयोगाची, त्यात Amol Kirtikar हे विजयी एक मतांनी लीड वरती असल्याचंही दिसून आलं. मात्र तो तांत्रिकरित्या दुरुस्त करून ते उद्धव Ravindra Waikar यांना विजयी घोषित करण्यात आलं. पाहायला गेलं तर ही जी निवडणूक होती ती शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक होती.
जी
Ravindra Waikar हे पूर्वीचे उद्धव गटाचे आणि आता शिंदे गटाचे. मात्र या अटीतटीच्या लढतीत कुठेतरी शिंदे गटाला म्हणजेच उद्धव बाळासाहेब Ravindra Waikar यांना या चिन्हाचा जो आहे तो फायदा झालेला दिसून आलाय. कारण असंही म्हटलं जातंय की जी निशाणी आहे धनुष्यबाण, ही निशाणी धनुष्यबाण म्हणजे उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना मत म्हणजे रवींद्र वायकरांना मत असंही कुठेही म्हटलं जात आहे आणि त्याचा फायदा कुठेतरी Ravindra Waikar यांना झाला आणि याचा फटका अमोल कीर्तीकरांना बसला.
जी
Amol Kirtikar अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाले. मात्र मशाल ही अजूनही घराघरात पोहोचलेली नाहीये आणि काल उशिरापर्यंत रात्री संध्याकाळी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत आम्ही या विरोधात निवडणूक आयोगाविरोधात कोर्टात जाणार आहोत असंही म्हटलं गेलंय.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.
Ravindra Waikar वायकर हे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. अठ्ठेचाळीस मतांचा मताधिक्य त्यांना मिळाला आणि ते विजयी झालेत. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक जयंत माईणकर हे जोडले गेलेले आहेत. माईणकर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्राच्या जय महाराष्ट्रामध्ये. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की आपण जर पाहिलं कालचे एकंदर निकाल सगळे, तर महायुतीला महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये चितपट केल्याचं आपल्याला दिसलं आहे. काय अशी चूक किंवा काय अशी गोष्ट आहे महायुतीच्या संदर्भात जी घडली की ज्यामुळे महायुतीला एवढा मोठा फटका बसलाय महाराष्ट्रामध्ये?
दोन गोष्टी आहेत बघा. एक तर भाजपचे खासदार भले ते महाराष्ट्रातले नसले तरी सुद्धा त्यांचं विधान जे होतं की आम्हाला अबकी बार चारसो पार कशाला पाहिजे, तर आम्हाला घटना भारताची राज्य घटना बदलायची आहे.
जी जी
याचा परिणाम महाराष्ट्रातील दलित समाजात आणि डॉक्टर आंबेडकरांच्या चाहत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आणि त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असून सुद्धा दलित मत तिकडे डायव्हर्ट नव्हतं. त्यांना असं लक्षात आलं, असं जर का आपण नेहमीप्रमाणे केलं ते जे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला केलेलं होतं, त्याच्यामुळे भाजपचा विजय झालेला होता.
जी
याही वेळेस ते केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना संपूर्णपणे बदलली जाऊ शकते आणि या विधानाचा मोठ्या प्रमाणात फटका हा महाराष्ट्रात बसलेला आहे. आणि पुन्हा याच्याकरता मी पुन्हा सांगतो की डॉक्टर हे आंबेडकर हे महाराष्ट्रातले त्यांना मानणारा एक वर्ग, केवळ त्यांच्या समाजापुरता नाही तर इतरही समाजात त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे.
जी जी जी
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे गट फोडला गेला आणि त्याचबरोबर किंवा शिवसेना ओरिजिनल शिवसेना फोडली गेली आणि राष्ट्रवादी फोडली गेली आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रात येऊन कौन असली कौन नकली या प्रकारची विधानं त्यांनी केली.
जी
त्याच्यानंतर पाच दिवसांच्या पूर्वी ज्या अजित पवारांच्या बद्दल सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार असं विधान ते मध्य प्रदेशात करून जातात, चार पाच दिवसांनी तेच अजित पवार त्यांच्याच बरोबर देवेंद्र फडणवीसांच्या खांद्याला खांद्याला उपमुख्यमंत्री बनतात.
जी
म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला किती टेकन फॉर ग्रांटेड करायचं, आम्ही काहीही केलं तरी हिंदुत्वाच्या नावाखाली सगळं चालून जातं का, ही जी एक प्रकारची वृत्ती झालेली होती या दोन तीन मुख्य घटनांच्यामुळे, अर्थात त्या या दोन या दोन तीनच मुख्य आहेत, त्याच्यानंतर इतर गोष्टी असतील, पण माझ्या दृष्टीने या दोन तीन घटना म्हणजे दोन पक्ष फोडणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयीचं विधान, या या तीन घटनांच्या मुळे मोठ्या प्रमाणात हा महायुतीला फटका बसला.
जी जी
तरी सुद्धा जे आता आपल्या बातमीत सांगण्यात आलं की धनुष्यबाण हे वायकरांचं ऍक्च्युली उद्धव ठाकरेंचं नसून सुद्धा त्यांना फायदा झाला, असे काही फायदे झाल्यामुळे शिंदेचे काही प्रमाणात खासदार वाढलेले आहेत, त्यांनी ठाण्यातलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. पण ओव्हरऑल जी
जी जी या संदर्भात माईनकर सर, या संदर्भात मला तुम्हाला विचारायचं आहे की Ravindra Waikar आणि Amol Kirtikar, खरं तर Amol Kirtikar पहिल्यांदा एकशे अडुसष्ट मतांनी लीड घेत होते, विजयी घोषित करण्यात आलं होतं, मात्र अशी काही सगळी नाट्यमयरित्या उलटफेर झाली की Ravindra Waikar हे अठ्ठेचाळीस मताने विजयी झालेले आहेत. काय अशी ही अठ्ठेचाळीस मतं इतकी प्रभावी ठरली की Ravindra Waikar विजयी झालेत?
तुम्ही आता अठ्ठेचाळीस म्हणता, मी राजस्थानचे काँग्रेसचे मुख्यमंत्री पदाचे घोषित झालेले उमेदवार सी पी जोशी हे केवळ एक मतानी एका मतानी पराभूत झालेले होते आणि त्यांचं मुख्यमंत्री पदावरचा क्लेम गेला आणि अशोक गेहलोतना दुसऱ्यांदा करायला लागलं.
जी
त्याच्यामुळे ती लँडस्लाइड मार्जिन सात आठ लाखाची असू दे जी अमित शहा आणि शिवराज सिंग चौहान यांना मिळालेली आहे, किंवा एक मतानी विजयी झालेला सी पी जोशी यांचा यांच्या विरोधातला उमेदवार असू दे, शेवटी विजय हा विजय असतो, कारण फर्स्ट पास the post अशी जी आपल्याकडे सिस्टीम आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे अठ्ठेचाळीस मतं काय सहाशे एक्क्याऐंशी किंवा एकशे अडुसष्ट, शेवटी विजय तो विजय आणि पराभव तो पराभव.
जी अगदी जी
आता याच्यातला पोस्टल बॅलेट आधी का आधी जनरली नियम असा आहे की पोस्टल बॅलेट पहिल्यांदा चेक केले जातात. आता हे पोस्टल बॅलेट या कीर्तिकरांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आधी चेक केलेले नव्हते का?
जी
आधी त्यांचं काउंटिंग झालेलं नव्हतं का? की त्यांचं रिकाउंटिंग मध्ये एवढा मोठा फरक झाला? जर रिकाउंटिंग मध्ये सहाशे एक्क्याऐंशी ची कीर्तिकरांना
जी माईनकर सर, अजून एक मला विचारायचं आहे ते म्हणजे आपण हे जर संपूर्ण निवडणूक बघितली, प्रचार बघितला, मोदींवर सगळ्यात जास्त भिस्त होती खरं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये अठरा सभा मोदींनी घेतल्या, मात्र तितकीशी मोदींची किमया महाराष्ट्रामध्ये चालली नाही, याचं कारण काय असावं?
याचं कारण ही दोन जे पक्ष फुटलेले होते या मोदींच्या किमयेला पॅरलल असे उद्धव म्हणजे शरद पवार, सिनियरिटीने पहिले नाव त्यांचं घेतलं पाहिजे, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी या तिघांचाही किंवा काँग्रेसचा जो काही मोदींच्या करिश्म्याला असलेला क्लाउट, ते जो क्लाउड जो होता त्याला असलेला एक पॅरलल हे तिघांचं नेतृत्व, त्याच्याच बरोबर एम I am आणि वंचित बहुजन आघाडी यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जेवढ्या मोठ्या प्रमाणात डिव्हिजन ऑफ वोट्स केलेला आहे त्या तुलनेत यावेळेला काहीही केलेलं नाही.
जी
म्हणजे फार प्रॉमिनंट एक्झाम्पल द्यायचं झालं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सुशील कुमार शिंदे सोलापूर मधून केवळ वंचितच्या उमेदवारामुळे पडलेले होते, पण या वेळेला त्याच मतदारसंघातून त्यांची कन्या प्रणिती निवडून आलेली आहे.
जी जी
याच्यामुळे हा हा जो काही हे जे मी फॅक्टर्स तुम्हाला सांगितले की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला त्याच्यामुळे मुंबई ठाणे परिसरात एक त्यांच्या विरुद्ध त्यांची त्यांना सहानुभूती होती, शरद पवारांच्या बद्दल सहानुभूती होती, ज्याचा उल्लेख छगन भुजबळांनी केलेला होता.
जी
त्याचबरोबर आमच्या आंबेडकरांची घटना तुम्ही बदलणार म्हणून एक राग होता ज्याचाही उल्लेख भुजबळांनी केलेला होता. या सगळ्या घटनांचा परिपाक. आणि दुसरं असं की संघ आपण जे म्हणाल की मोदींच्या शिवाय नेतृत्व नाही का, तर तसं पाहिलं तर भाजपचं नेतृत्व देशभर केवळ मोदींनी केलं आणि देशभर अँटी बीजेपी असं म्हटलं तर त्याचं नेतृत्व हे तसं पाहिलं तर राहुल गांधींनीच केलं.
जी जी
पण त्याचबरोबर प्रत्येक राज्यात त्या त्या राज्यातल्या एका विशिष्ट पक्षांनी, डॉमिनंट असलेल्या पक्षांनी त्यांच्या घट त्यांच्या राज्याचं नेतृत्व केलेलं आहे.
जी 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 अगदीच अगदीच धन्यवाद माईनकर सर तुम्ही दिलेल्या या सविस्तर विश्लेषणासंदर्भात.
जसं महाराष्ट्रात.
तर आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहिलं Ravindra Waikar हे अठ्ठेचाळीस मतांनी मताधिक्य मिळवून विजयी झालेले आहे. मात्र Amol Kirtikar या संदर्भात राष्ट्रपतींकडे तक्रार करणार असल्याचं समजतंय, याबाबत काही माहिती आहे का?
माफ करा जान्हवी, आवाज नाही पोहोचला.
हा, Ravindra Waikar हे जिंकले, Amol Kirtikar पराभूत झाले. Amol Kirtikar आता या संदर्भात राष्ट्रपतींकडे तक्रार करणार असल्याचं समजतंय, याबाबत काही माहिती आहे का?
हो, नक्कीच राष्ट्रपतीकडे तक्रार करण्यात असतात. त्यासोबत उद्धव ठाकरे यांनी कोर्टात जाण्याची काल पत्रकार परिषदेत मागणी केली होती. म्हणजे हा सगळा हा सगळा जो प्रकार आहे तो निवडणूक आयोगाविरोधातच आपल्याला दाखवायचा असं त्यांचं म्हणणं होतं.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.